सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी परीला ड्रिंक केलेल्या अवस्थेत तिच्या रूममध्ये घेऊन आला आणि परीने नशेतच ऋषी I like you अशी कबुली दिली. आणि आता ती त्याही पुढे जाऊन त्याला I love you म्हणणार होती. इतक्यात जास्त ड्रिंक केल्यामुळे तिला गुंगी आली होती आणि ती बेडवर पडली. पण सोबतच तिनं ऋषीच्या शर्टला पकडला होता. तशीच त्याला खेचून घेत ती बेडवर पडली. त्यातच ऋषीच्या शर्टचे वरचे दोन बटन तुटले. पण आता ऋषीचं लक्ष तिकडं नव्हतंच. त्याचं सगळं लक्ष फक्त परीच्या चेहऱ्याकडे होतं, कारण त्याचे ओठ तिच्या ओठांच्या अगदी जवळ होते आणि जास्त नाही पण तरीही शॉर्ट कपड्यातली परी आता त्याला खूप हॉट दिसत होती. आणि ती नशेतच झोपली होती. तिचे डोळे बंद होते, ओठ मिटलेले होते, पण आता तिच्या इतक्या जवळ असल्यामुळे ऋषी मात्र खूप अवघडलेल्या अवस्थेत गेला होता. त्याला काय करावं ते सुचत नव्हतं. आणि हे काय म्हणाली परी? खरंच ती मला पसंत करते का? की नशेत असंच बडबडली असेल? पण नशेमध्ये माणूस खरं बोलतो इतकं तर ऋषीला माहीत होतं, कारण तो एक पोलीस ऑफिसर होता आणि त्याला तिची अवस्था कळणार नाही असं होणारच नाही. ऋषी आता तिच्या चेहऱ्याकडे आणि तिच्या ओठांकडे वारंवार बघायचा आणि त्याचे हार्टबीट खूप जोराचे वाढत होते. त्याच्या हृदयाची धडधड प्रचंड गतीने वाढली होती. त्या दिवशी बर्फामध्ये आईस स्लायडिंग झाली तेव्हा दोघे रात्रभर एकमेकांशेजारी झोपले होते. सकाळी एकमेकांच्या मिठीत होते, पण तेव्हा आल्या नाही इतक्या जास्त स्ट्रॉंग फिलिंग आता त्याला येत होत्या. आणि परीनं आता त्याचा शर्ट सोडला आणि त्याचा हात पकडून आणखीन जास्त त्याला जवळ घेऊन त्याच्या कुशीत शिरली आणि त्याला मिठी मारूनच झोपली. आणि ओ नो, आता काय करायचं असा प्रश्न ऋषीला पडला. परीचा हॉटनेस त्याला घाम फोडत होता आणि इतका धाडसी शूर पोलीस ऑफिसर घायाळ व्हायला सुरुवात झाली. त्याच्या शर्टचे दोन बटन तुटल्यामुळे त्याची विशाल छाती उघडी पडली होती आणि परीचं तोंड नेमकं तिथं आलं होतं आणि तिचे मंद मंद श्वास त्याच्या छातीवर आदळत होते.
त्यामुळे तर त्याचेही श्वास जास्त गतीने वाढत होते. परी आता त्याच्या मिठीत स्वतःला कम्फर्टेबल फील करत होती. त्या दिवशी बर्फामध्ये हात आखडून झोपली होती, पण आज पूर्ण मिठी मारून झोपली होती. पण नशेत झोपली होती आणि तिची छाती त्याच्या छातीला पुश करत होती. आणि ऋषी मनात म्हणाला, परी don't do this यार, तू बेशुद्ध होऊन पडली आहेस आणि इथं मला शुद्ध राहीना. तुझ्या अशा वागण्यानं माझंही भान हरवत चाललं आहे. मी आउट ऑफ कंट्रोल झालं तर इथे माझं काय हाल होतात हे तुला कसं सांगू? समोर इतकी स्वीट मिठाई ठेवायची आणि हात बांधायचे आणि फक्त तोंडाला पाणी गिळायला लावायचं. It's not fair. काश मी सुद्धा खूप जास्त ड्रिंक केली असती आणि मीही असाच नशेत चूर असतो तर बरं झालं असतं. मीही असाच मदहोश होऊन तिच्या मिठीत गेलो असतो. आणि आता ती नशेत असताना आणि मी शुद्धीत असताना मला काहीही करता येणार नाही, कारण तिचा गैरफायदा घेतल्यासारखा होईल असं वाटून त्यानं त्याला मिठी मारलेले तिचे हात बाजूला सरकवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःची सुटका करून घेत होता तो. पण परी पुन्हा नशेतच म्हणाली, नो ऋषी, don't go. आणि पुन्हा मिठी मारून झोपली आणि पुन्हा त्याच्या छातीला तिची उभार आणि टचटचीत छाती टच झाली आणि ऋषीला पुन्हा ते सगळं फील व्हायला लागलं आणि त्याच्या शरीरातून गोड गोड रोमांचकारी कळा उठून त्याच्या पूर्ण शरीरात प्रणय भावनांनी गर्दी केली. आणि आता त्याचेही हात शिवशिवत होते तिला टच करण्यासाठी. त्यालाही ती आवडत होती, नो डाऊट, पण मिशन अजून पूर्ण झालं नव्हतं. त्याला इतक्यात काहीच सुरू करायचं नव्हतं, कोणामध्येच इमोशनली गुंतायचं नव्हतं आणि कोणाला जास्त आशेला लावायचं नव्हतं. कारण माणूस जेव्हा इमोशनल होतो तेव्हा त्याचं त्याच्या कामाकडे दुर्लक्ष होतं आणि म्हणून आता परी त्याला जास्त चिपकत होती आणि ऋषीला मात्र अवघडल्यासारखं वाटत होतं. इच्छा असूनही तो तिला मिठीत घेऊ शकत नव्हता. ऋषीने त्याच्या हाताच्या मुठी आवळून आणि डोळे घट्ट झाकून त्याच्या भावना कंट्रोल केल्या होत्या. पण आज बहुतेक परीनं ठरवलेलं होतं की काय, या ऋषी मुनीला त्याची साधना तपस्या मौन सोडायला लावायचं आणि म्हणून ती अशी करत होती. नाजूक कोमल परीचे श्वास त्याच्या छातीवर आदळत होते आणि ती शांत पडली होती. आणि आता मात्र ऋषीचे डोळे बंद होते, पण हाताच्या मुठी मात्र उघडल्या आणि त्यानं आता थोडीशी मनातून परीची माफी मागितली.
आणि म्हणाला, सॉरी यार, मी आता नाही राहू शकत तुला टच केल्याशिवाय. इतक्या रोमॅन्टिक मुमेंटमध्ये थोडा टच तो बनता ही है. आणि हळूहळू त्याचे हात तिच्या पाठीकडे घेऊन गेला आणि तिच्या उघड्या गोऱ्या पांढऱ्या शुभ्र पाठीवर ऋषीची लांब सडक बोटं फिरू लागली. तसं परीला नशेतही कसं तरी झालं, कारण तो तिला होणारा कोणत्या तरी पुरुषाचा असा रोमॅन्टिक पहिला टच होता आणि त्याच्या स्पर्शानं ती उत्तेजित होणार नाही असं होणारच नव्हतं. आता ड्रिंक केल्यामुळे सुप्त अवस्थेत बेशुद्ध अवस्थेत गेलेली तिच्या शरीराची गात्रं थोडीशी जागृत झाली आणि तिनं त्याच्याच मिठीत थोडीशी अस्वस्थ हालचाल केली आणि पुन्हा तिच्या उघड्या पायांचे टच त्याला झाले. छातीचाही टच झाला आणि ऋषी आणखीन उत्तेजित झाला आणि त्याच्या शरीरात प्रणयाचा वणवा पसरायला सुरुवात झाली. आणि त्यानं आता फार फार प्रेमानं तिच्या पूर्ण पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केली आणि त्याचे श्वास वाढायला लागले आणि पोटामध्ये गोळ्यांवर गोळे यायला लागले, कारण हीच त्याचीसुद्धा पहिलीच वेळ होती. आणि त्यानं तिला थोडासा टच करून तिच्या चेहऱ्याकडे हळूच डोळे उघडून पाहिलं तर ती तशीच झोपलेली होती आणि तिच्या लाल चुटूक गुलाबाच्या पाकळ्यांसारख्या नाजूक मुलायम ओठांचा ऋषीला मोह नाही झाला तर नवल. आणि I like you असं म्हणून तिनं त्याला थोडी हिंट दिली होती. दोघांच्याही वागण्यातून दोघं एकमेकांना पसंत करतात हे तर दिसतच होतं. आणि आत्ता तिच्या ओठांना किस करावा की नको असा ऋषी थोडा विचार करायला लागला. हे योग्य की अयोग्य याचंही भान त्याला नव्हतं. आणि त्याने एक दोन वेळा स्वतःच्या ओठांवरून जीभ फिरवली, पुन्हा मोठ्याने श्वास घेतला आणि दीर्घ निश्वास सोडला. इतर वेळी क्रिमिनलचा एन्काउंटर करताना विचार न करणारा, त्याच्या कस्टडीमध्ये असल्यावर गुन्हेगारांचे रिमांडमध्ये घेऊन हमखास हातपाय मोडणारा ऋषी आता मात्र खूप विचार करत होता. तिला किस करू की नको, किस करू की नको. एक मन म्हणत होतं, ती तुला पसंत करते, तूही तिला पसंत करतो, मग काय हरकत आहे. पण त्याचं दुसरं मन म्हणत होतं, नको, ती शुद्धीत नाही आणि मी ती मी तुला पसंत करते असं नशेत म्हणाली. मी तिला किस केला आणि तिला नाही आवडलं आणि तिने माझ्यावर अविश्वास दाखवला तर? इतके दिवस ती आपल्यावर विश्वास ठेवून आपल्यासोबत राहते, तिचा विश्वासघात कसा करू? ती खरंच मनापासून तर करत असेल तर मिशन पूर्ण झाल्यावर हे सगळं होईलच. Rishi, control your self. पण दुसरं मन म्हणायचं, ऋषी तू बुद्धू आहेस, आणखीन काय पुरावा हवा की ती तुझ्यावर प्रेम करते? मोके पे चौका मार आणि किस कर. तुझ्यापेक्षा तर ती परी बरी, ती अजिबात घाबरली नाही. बघ बघ तिने कशी तुला मिठी मारली आहे. नशेमध्ये काय असेना पण तिने तिचं लव कन्फेशन दिलं आणि तू इतका घाबरतोस का? आणि तुला जर हिंमत होत नसेल तर शुद्धीत असताना हे सगळं करायचे तर तूही नशा कर आणि दे तुझंही लव कन्फेशन, असं त्याचं दुसरं मन म्हणालं. आणि ऋषीनं ठरवलं, ओके आता तिला एक किस करायला काय हरकत आहे. आणि तो त्याचे ओठ हळूहळू तिच्या ओठांच्या दिशेने घेऊन गेला. आणि पुन्हा त्याचं दुसरं मन म्हणालं, ऋषी स्टॉप, भलेही तू तिला पसंत करत असशील पण हे आधी तिला सांग आणि मग हे सगळं कर. तुला काहीही अधिकार नाही एखाद्या मुलीला असा किस करण्याचा, तेही तिच्या परवानगीशिवाय. आणि ऋषी पुन्हा थांबला आणि पुन्हा त्याचं दुसरं मन म्हणालं, ऋषी तू डरपोक आहेस, तू हे करू शकत नाहीस. आणि आता ऋषी फार कन्फ्यूज झाला, किस करू की नको, किस करू की नको. आणि आता तर त्याला रडायलाच येत होतं आणि त्याची अवस्था या गाण्यासारखी झाली होती. क्या करे या ना करे ये कैसी मुश्किल है, कोई तो बता दे इसका हल ओ मेरे भाई, कि एक तरफ हम उससे प्यार करे हैं और एक तरफ हम उससे क्यों डरे हैं.
आणि शेवटी ऋषीने तिचा नाजूक लांबसडक बोटं असलेला हात हातात घेतला आणि त्यावर त्याचे ओठ टेकवले आणि किस करून म्हणाला, मी डरपोक नाही, बट फिलहाल इतना ही काफी है. आणि इतक्यात त्याच्या फोनची रिंग वाजली. ऋषीनं बघितलं तर त्याच्या सिनियरचा फोन होता. आणि ऋषीनं आता परीला दूर सरकवण्याचा प्रयत्न केला, पण ती दूर सरकेना. ऋषीनं तसाच फोन वाजू दिला. खूप प्रयत्नानं तिला बाजूला ठेवली आणि व्यवस्थित बेडवर झोपवली. तिच्या अंगावर ब्लँकेट घातलं, स्वतःचेही कपडे व्यवस्थित केले आणि त्याच्या लक्षात आलं की त्याचे दोन बटन तुटलेले आहेत. त्यानं तिच्याकडे हसून बघितलं आणि रिटर्न कॉल केला आणि थोडा कडक आवाजात म्हणाला, जय हिंद सर. आणि समोरून त्याचे सिनियर्स म्हणाले, ऑफिसर व्हॉट्स गोईंग ऑन? आजच्या मीटिंगमध्ये काही सोर्स मिळाले का?
आणि ऋषी म्हणाला, येस सर, मी फुटेज मिळवलेलं आहे, ते आपण बघूया. त्यातून बरंच काही मिळेल असं मला वाटतं. मी तुम्हाला ते पाठवतो आणि मीही बघतो. आणि फोन ठेवला. मग तो पुन्हा परीकडे गेला तिच्या केसातली हेअरपिन घ्यायला. पुन्हा तिच्या शांत ब्युटिफुल चेहऱ्याकडे त्याची नजर गेली आणि तिच्या केसांची हेअरपिन घेऊन तो हसून निघून गेला. पण ती झोपली होती आणि आतून डोर लॉक करू शकत नव्हती आणि हे तिच्यासाठी सेफ नव्हतं. मग त्यानं त्याच्या रूममधून त्याचा लॅपटॉप आणला आणि तिच्याच रूममध्ये ते फुटेज बघत बसला आणि पुन्हा पुन्हा ते सगळं त्यानं ऐकलं, पण यातून काहीच मिळणार नव्हतं. आणि त्याला आता रितेश अहलू वालियाची आठवण झाली आणि त्याच्या पाठीमागे लागलं पाहिजे असं त्याला वाटलं. त्यानं परीला त्याचं कार्ड दिलं होतं. तो परीमध्ये इंटरेस्टेड आहे आणि त्याचाच फायदा घेऊन त्याच्यापर्यंत पोहोचायचं असं ऋषीनं ठरवलं. आणि आता इथून पुढे परीची भूमिका खूप महत्त्वाची असणार होती, कारण रितेश अहलुवालिया इंडियातला ड्रग सप्लायर होता आणि ऋषीचं टार्गेट आता फिक्स झालं होतं. ऋषीनं त्याच्याभोवती ट्रॅप टाकण्याआधीच रितेश परीच्या पाठीमागे लागून स्वतःच ऋषीचं काम हलकं करत होता. आणि यासाठीच ऋषीला परी हवी होती, कारण जी कामं मोठ्या मोठ्या शस्त्रांनी होत नाहीत ती कामं सौंदर्यानं होतात. आणि आता परीला यासाठी तयार करावीच लागेल. रितेशवर हनी ट्रॅप टाकावाच लागेल असा विचार करतच ऋषी परीकडे बघत होता आणि परी मात्र शांत झोपली होती. आणि आता त्याचवेळी इकडे देसाई मॅन्शनमध्ये आर्यन आरशासमोर शिट्टी मारतच तयार होत होता. आज त्यानं मरून कलरचा टी शर्ट घातला होता आणि खूप हँडसम दिसत होता आणि तो पूर्ण शरीरावर बॉडी स्प्रे उडवत होता. इतक्यात स्वीटी आली. त्याला असा छान मूडमध्ये बघून तिनं त्याला पाठीमागून मिठी मारली. तसा आर्यनही शिट्टी वाजवायचा थांबला आणि त्यानं आरशातच तिला बघितलं. तिच्या हातावर हात ठेवले आणि डोळे उडवत म्हणाला, क्या बात है जानेमन, इरादा क्या है, इतनी जल्दी बाहों में जो आ गई. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, करायचं तर खूप काही होतं, पण तू निघालास बाहेर. कुठे निघालास? नाही गेला तर चालणार नाही का? आणि आता स्वीटीला माहीत नव्हतं निकीकडे ख्रिसमस पार्टीला तो निघालाय. नाहीतर आज तिचा इतका छान मूड आहे की आज रात का समा कुछ और ही बनने वाला था. आता आर्यन असाच विचार करत होता आणि स्वीटी त्याला स्वतःकडे वळवून म्हणाली, आर्यन don't go. आणि तिनं त्याला फार भावनाविवश होऊन खूप प्रेमानं मिठी मारली. आणि तिच्या मिठीमध्ये आज इतकी ओढ होती की आर्यनला सुद्धा तिच्यापासून दूर जाऊ वाटेना. त्यानं तसंच घड्याळात बघितलं, पावणे दहा वाजले होते. पार्टी सुरू झालीसुद्धा असेल आणि थोडंसं लेट गेलं तरी चालेल असं त्याला वाटलं.
आणि आता जास्त उशीर न करता आणि स्वीटीचंही मन न मोडता त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि किस करायला सुरुवात केली. आणि तसाच तिला पाठीमागे ढकलत ढकलत बेडवर गेला आणि फारच शॉर्ट बट स्वीट असा रोमॅन्स करायला सुरुवात केली त्यानं. आज तिला त्या नाईट त्यानं नाईट गाऊनसुद्धा घालू दिला नाही. स्वीटी त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढत म्हणाली, आर्यन मी रेडी होते ना, मला चेंज करू दे. पण आर्यन म्हणाला, नंतर चेंज कर झोपताना, मला लेट होतोय, कारण मला पुन्हा फ्रेश व्हावं लागेल. असं म्हणून त्यानं तिचे सगळे कपडे उतरवले, स्वतःचेही कपडे उतरवले, अंगावर ब्लँकेट घेतलं आणि त्यानं तिला खूप खूप प्रेम करायला सुरुवात केली. आणि त्या ब्लँकेटच्या आतमध्ये हॉट आर्यन आणि स्वीटी एकरूप व्हायला सुरुवात झाली. आणि इकडे पार्टी नुकतीच सुरू झाली, जी लेट नाईट सुरू राहणार होती. आणि निकी आर्यनची वाट बघत होती. इतक्यात तिचे फ्रेंड आले आणि तिला भेटत होते. गळ्यात गळे घालून आणि गालावर किस करून ती सगळ्यांना भेटत होती. आणि तिचे फ्रेंड म्हणाले, wow Nick, you are looking so beautiful. आज ख्रिसमस आहे असं वाटतच नाही, असं वाटतं की तुझीच बर्थडे पार्टी आहे आणि जितकं तुझं वय वाढेल ना तू तितकी जास्त ब्युटिफुल दिसत आहेस. काही खास रिझन आहे का इतका छान गेटअप करण्यामागे? आणि निकी हसून म्हणाली, हो पण आणि नाही पण. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मी तर नेहमी अशीच असते, स्टायलिश अँड यंग. आणि आजचा हा ड्रेस खास ख्रिसमस पार्टीसाठी डिझायनरकडून डिझाईन करून घेतला आहे. मग तिची एक मैत्रीण म्हणाली, हो ना निक, ऑलवेज ब्युटिफुल दिसते आणि लंडनवरून आल्यापासून तर तुझ्या ब्युटीमध्ये आणखीन ग्रोथ झाली आहे. आणि तिचा एक फ्रेंड म्हणाला, लंडनच्या विस्कीचा सगळा परिणाम आहे हो ना निक? पण तू लंडनवरून आलीस का? तू स्वतःच गेली होतीस लंडनमध्ये आणि मागच्या तीन वर्षापासून तिथे होतीस, मग तुला लंडन आवडलं नाही का? निकी हसली आणि म्हणाली, का नाही आवडणार? London is very beautiful city, but माझ्या कंपनीनं मला इथं काही स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटी दिल्या आणि पाठवलं. आणि आमच्या कंपनी ओनरचा माझ्यावर खास विश्वास आहे आणि तोच विश्वास सार्थ करण्यासाठी मला इथे पाठवलं.
मग तिची फ्रेंड म्हणाली, निक मग एक काम कर ना, अगं माझ्या नवऱ्याचं तुझ्या कंपनीमध्ये काही होतंय का बघ ना. आणि निकी म्हणाली, why not darling, नक्की बघेल आणि आता तुम्ही एन्जॉय करा. असं म्हणून तिने सगळ्यांना एन्जॉय करायला लावला आणि आर्यनची वाट बघत म्हणाली, दहा वाजले, तो अजून आला का नाही? कुठे अडकला असेल कुणास ठाऊक. आणि आज मी जी इतकी स्पेशल रेडी आहे ती त्याच्यासाठीच. पण आर्यन नोटीस करेल का मला? का नाही करणार? जर इतक्या सगळ्यांनी केलं तर आर्यनला सुद्धा मला नोटीस करावंच लागेल. असं म्हणून तिनं तिच्या सेक्रेटरीकडे तिचा मोबाईल मागितला आणि आर्यनला कॉल कर आणि कॉल कनेक्ट झाला की मला दे असं ती म्हणाली. तर ही निकी इतके दिवस लंडनला होती आणि बहुतेक त्यामुळेच तिला आर्यनच्या लग्नाविषयी काही माहीत नव्हतं आणि तिला इतर कोणी त्या दिवशी सांगण्याची गरजही नव्हती. आणि आर्यनने त्याच्या इन्स्टा आणि फेसबुक अकाउंटवर त्याच्या मॅरिड लाईफविषयी काहीही टाकलं नव्हतं, कारण अर्जुन सरांनी त्याला तसं सांगितलं होतं. आपली पर्सनल लाईफ सोशल मीडियावर दिसू द्यायची नाही, त्यामुळे आपले शत्रू सावध होतात असं त्याच्यामागे तत्त्व होतं. आणि आपण आपल्या फॅमिलीवर किती प्रेम करतो हेही जगजाहीर करायचं नसतं, कारण त्याचाच फायदा आपले शत्रू घेतात. म्हणून आपली दुखरी नस त्यांच्यासमोर ओपन करायची नसते, नाही का? आणि त्यामुळेही निकी जास्त खोलात जात नव्हती. जितकं तिला इन्स्टावरून समजलं तितकंच आर्यनविषयी माहीत होतं. आणि आर्यनचं वय बघता इतक्या लवकर त्याचं लग्नही होईल याचीही तिला कल्पना नव्हती, कारण ती स्वतः आर्यनपेक्षा एका वर्षानं जास्त होती. तिनंही अजून लग्नाचा विचार केला नव्हता. मुलगी असून आणि मुलगा असून आर्यनचं लग्न तसं लवकरच झालं होतं, कारण त्यालाच आता स्वीटीपासून दूर राहू वाटत नव्हतं. म्हणून अमेरिकेवरून आला, एज्युकेशन कंप्लीट झालं आणि शहनानी शहनाई वाजवली होती अर्जुन सरांनी त्या दोघांची आणि त्यांच्या बचपनपासूनच्या लव आणि टशनला एका नात्यात बांधून टाकलं होतं. इतर मुलं मुली लग्नाआधीच फिजिकल होतात एकमेकांशी, त्यामुळे त्यांना लग्नाची गरज वाटत नाही. पण स्वीटी आणि आर्यन असं काहीच करणार नव्हते लग्न झाल्याशिवाय, म्हणून त्यांना लवकर लग्न करू दिलं. आणि आर्यनच्या मागे लागणाऱ्या मुलींच्या थव्याला थांबवून हा विषय क्लोज केला होता. आणि आता इकडे आर्यननं त्याचं शेवटचं काम सुरू केलं होतं. त्याच्या अंगाखाली स्वीटी डोळे झाकून हसून तृप्त होत चालली होती. आर्यनचा जसा जसा वेग वाढेल तसतसं स्वीटीच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन कमालीच्या स्वीट वाटत होत्या आणि ती खूप मनापासून त्याला फील करत चालली होती. आणि तोंडातून फक्त Aryan I love you, Aryan love you so much असं म्हणत होती आणि तिच्या शरीरातून खूप गोड कळा उठत होत्या.
आर्यननं आता तिची दोन्ही मनगटं घट्ट पकडली होती आणि त्यानं त्याच्या कामाचा शेवट केला आणि स्वीटी आणि तो खूप जोरजोरात श्वास घेऊन धापा द्यायला लागले. आणि दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि त्यानं तिला डोळा मारला आणि म्हणाला, अब तो खुश. आणि स्वीटीनं आता खूप लाजून त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, Aryan you are so sweet, I love you love you love you I love you I love you I love you lot of. <laughs> Sweety आता त्याला I love you म्हणताना थकत नव्हती. आणि आर्यन म्हणाला, बेबी आता बास ना, मला जाऊ दे, मला खूप लेट होणार होतं पार्टीतून यायला, तू नाराज झाली असती म्हणून मी तुला सॅटिस्फाय केलं, आता मला सोड. आणि स्वीटीच्या आता खूप जीवावर आलं होतं खरं तर त्याला सोडायचं, पण असं करून चालणार नव्हतं. आणि ती म्हणाली, पण कुठे निघाला सांग तरी. आर्यन आता उठला आणि पुन्हा तिच्या कपाळावरचे केस बाजूला करत त्यावर किस केला आणि म्हणाला, बेबी पार्टी आहे सँडीकडे, त्यानं बोलावलं ख्रिसमस पार्टीसाठी, कारण आता निकीकडे पार्टी आहे म्हटलं की ती चिडेल असं त्याला वाटलं. आपल्याकडे नाही ना पार्टी म्हणून त्यानं ऑर्गनाईज केली असं आर्यन तिला म्हणाला. आणि स्वीटी म्हणाली, मग त्याने मला का नाही इन्व्हाइट केलं? आर्यन थोडा गप्प बसला आणि म्हणाला, बेबी फक्त आमच्या फ्रेंडची पार्टी आहे, तू तिथं बोर होशील, मी जातो ना आणि पटकन येतो, आणि आता तू झोप, माझी वाट बघू नकोस, ओके? असं म्हणत तो टॉवेल लावून फ्रेश व्हायला गेला. पाचच मिनिटात शॉवर घेऊन आला, पुन्हा होता तसा रेडी झाला आणि म्हणाला, आपल्याला सुद्धा आपले सांताक्लॉज गिफ्ट देणार आहेत बरं का, तुझं गिफ्ट फिक्स आहे, एक डायरी, पण मला काय मिळणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, ओके बाय असं म्हणून तो निघाला. आणि इकडे निकीची सेक्रेटरी म्हणाली, मॅडम आर्यन सरांना कॉल कनेक्ट होत नाही. तसं निकीनं तिच्या कानाखाली ओढली आणि म्हणाली, देसाई सर म्हणायचं त्याला, आर्यन फक्त मी म्हणणार, समजलं? आणि ती सेक्रेटरी म्हणाली, सॉरी मॅडम, पुन्हा अशी चूक होणार नाही. आणि निकी म्हणाली, ओके. आणि आता तिच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, ती म्हणाली, एक मिनिट इकडे ये. आणि तिने तिच्या मोबाईलमधला स्वीटीचा एक फोटो ठेवला होता, त्या फोटोकडे बघून राग व्यक्त करण्यासाठी. आणि तो फोटो दाखवत निकी सेक्रेटरीला म्हणाली, मला सांग ही जास्त ब्युटिफुल आहे की मी? आणि त्या सेक्रेटरीला कळत होतं की हिच्या डोक्यात काय चाललंय. ती तिचं आणि स्वीटीचं कम्पॅरिझन करत होती. आणि ती सेक्रेटरी म्हणाली, मॅम तुम्ही जास्त ब्युटिफुल आहात, तुमच्यासमोर ही काहीच नाही. आणि हे ऐकलं तशी निकी खुश होऊन तिला म्हणाली, या महिन्यात तुझा पगार वाढवून दिला जाईल, गुड जॉब. आणि ती सेक्रेटरी खुश झाली. आणि आता आर्यन आला की नक्कीच माझ्यावर इम्प्रेस होणार असं वाटून ती खुश झाली. आणि आर्यन गाडी स्टार्ट करून तिकडे निघाला. थंड हवेवरती केस भुरभुर उडत होते त्याचे आणि त्याला खूप मस्त फिलिंग येत होतं ड्रायव्हिंग करताना. आणि आता स्वीटी जवळ हवी होती असं त्याला वाटलं. आणि केसातून हात फिरवत नुकताच स्वीटीसोबत स्पेंड केलेले रोमॅन्टिक मुमेंट त्याला आठवत होते आणि तो खूप गालात हसायचा.
आणि एकटाच चेकाळून म्हणायचा, I love you my जान. आत्ता पार्टी नसती तर तुला डबल डोस दिला असता. आणि इकडे स्वीटीसुद्धा आर्यननी घट्ट पकडलेली मनगटं पुन्हा डोळ्यासमोर घेत त्यावर किस करत I love you baby म्हणून गालात हसून तशीच काहीही न घालता झोपली. कारण तो पुन्हा येणार, तिला या विवस्त्र अवस्थेत बघून पुन्हा दुसरा प्रेमाचा डोस देणार हे तिला माहीत होतं. आणि आर्यन आता जसा पार्टीत पोहोचला तसं निकीनं त्याला पाहिलं आणि हे हाय आर्यन, हॅपी ख्रिसमस असं म्हणून त्याच्या गळ्यात पडली आणि त्याच्या गालावर मेरी ख्रिसमस म्हणून किस केला आणि तिच्या डार्क रेड लिपस्टिकचा डाग त्याच्या गालावर उठला आणि याची खबर आर्यनला अजिबात नव्हती. आणि आता काय होईल जेव्हा हा लिपस्टिकचा डाग स्वीटी बघेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.